नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक प्रयोग या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहा, सध्याच्या परिस्थितीमध्ये कांद्याचे रोपं बऱ्यापैकी टाकून झाले आहेत आणि काहींनी सीड ट्रीटमेंट केल्या असतील किंवा काहींनी केल्या पण नसतील. तर सध्याच्या या दोन चार दिवसामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. त्याच्यामुळं आपलं जे कांद्याचं रोप आहे हे बऱ्यापैकी कांद्याच्या रोपाला मुळकूच किंवा त्याला पिळा किंवा बऱ्यापैकी कांद्याचं रोप हे उगवून क्षमता कमी होणार आहे. त्यासाठी जे कांदा रोप हे आपलं उगून आलेलं आहे आता, तर त्यासाठी आपली एक फवारणी करायची आहे. कांदा आपला बऱ्यापैकी एक पंधरा दिवसाच्या पुढून जो झाला आहे रोप, त्यासाठी आपली एक फवारणी करायची आहे. तर बायर कंपनीचं इवरगोल हे आपल्याला घ्यायचं आहे. एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक आहे. ह्या बुरशीनाशकाचा उपयोग हे मुळापासून काम करतं. तर यामुळे आपल्या फवारणीनंतर आपल्या कांद्याच्या रोपाला मूळकूच कशा प्रकारे येणार नाही, कांद्याला पिळा पडणार नाही रोपाला. तर हे आपल्याला एक मिली प्रति लिटर घेऊन आपल्याला एक दाट फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण फवारणी घेऊन आपल्या कांद्याचं रोप वाचवू शकता. जर आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.